नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या General Info news या यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आधार कार्डचा गैरवापर झालेला आहे का हे आता आपण घरच्या घरीच चेक करू शकतो. तर सध्या adharcard सगळीकडेच लागतं. सरकारी योजनांचा लाभ घेण्यापासून ते शाळेच्या दाखल्यापर्यंत ते सिम कार्ड खरेदी करण्यापर्यंत सुद्धा. पण जर तुमचा आधार नंबर कधी लीक झाला अशी भीती तुम्हाला वाटत असेल तर आपल्या आधार कार्डला कुणी गैरवापर तर करत नाही आहे ना, हे तुम्ही घर बसल्यासुद्धा तपासू शकता. ते कसं काय, तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. मोबाईलच्या गॅलरीमधून एम आधार हे ॲप डाउनलोड करा आणि त्यानंतर तुमची आधार नंबर किंवा मोबाईल नंबर आणि मिळालेला OTP टाकून लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर माय आधार या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर ऑथेंटिकेशन म्हणून हिस्ट्री दिसेल, त्यावर क्लिक करा, ज्यामध्ये आधार नंबर, कॅप्चा कोड टाकल्यावर OTP येईल, तो टाका आणि विचारलेल्या सर्व माहिती तिथे भरून घ्या. व्हेरीफाय ॲपवर क्लिक करताच तुमच्यासमोर यादी दिसेल, ज्यामध्ये आधारचा वापर केव्हा, कुठे आणि केव्हा झाला आहे याची माहिती असेल. जर तुम्हाला तिथे उडाई असं दिसलं असेल तर तुमच्या आधार कार्डचा कुठेही गैरवापर झालेला नाही आहे. आणि नोंदी पाहिल्यावर तुम्हाला जर असं वाटलं की कुठेतरी आपला अयोग्य वापर झालेला आहे तर तुम्ही लगेच टोल फ्री क्रमांक 1947वर कॉल करा किंवा help@uidai.government.in या ईमेल IDवरती ईमेल करून तक्रार नोंदवू शकता. अशाच महत्त्वपूर्ण माहितींसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.